श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. चला, आज मी तुम्हाला घेऊन चालले आहे कांदेवाडी येथील स्वामी समर्थ महाराजांच्या मठामध्ये. तर चारकोप येथे सेक्टर नाईनमध्ये असणारा हे जे स्वामी समर्थ महाराजांचा जो मठ आहे तो एकदम सुंदर आहे. तुम्हाला मी आता दाखवत आहे बघा, इतके गुरुवार आहे, गुरुपुष्यामृत योग आहे आणि गुरुवारच्या दिवशी इथे दर्शन झालेलं आहे. इतकी मंडळी स्वामी भक्त स्वामी सेवेकरी या मन मंदिरामध्ये आले होती. तुम्ही पाहू शकता इकडे कंटिन्यू लाईन लागलेली असते. जर तुम्हाला यायचं असेल तर तुम्ही कांदिवली स्टेशनला येऊन मग तुम्ही बस स्टेशनला या किंवा रेल्वे स्टेशनला या, तिथून अगदी थोड्याच अंतरावर, म्हणजेच तुम्ही जर बेस्टची बस घेतली तर तुम्हाला अगदी सहा रुपयाचं तिकीट आहे आणि त्या तिकिटामध्ये तुम्ही इकडे पोहोचून जाता. तर बघा, कांदेवाडीमध्ये जेव्हा कांदेवाडी पश्चिममध्ये हा जो मठ आहे तो अतिशय सुंदर आहे. इथे अगदी तुम्ही येऊन बसू शकता. महाराजांचा तुम्हाला जर काही तिथे पोथी वाचायचं असेल, पारायण करायचं असेल तर तुम्ही करू शकता. आणि तुम्ही आता अजूनही पाहू शकता इथे दिवाळीचं इतकं सुंदर जे काही रोषणाई केली होती तीसुद्धा इथे दिसते. तर इथे मी आईचाही फोटो काढला होता, कारण ती एक आठवण आपल्यासोबत असते आणि महाराज आपल्याला जिथे बोलवतील तिथे आपण जात असतोच, कारण आपण तिथे जात नसतो, महाराजच आपल्याला बोलवून घेतात. तर इथे बघा मुख्य मंदिरामध्ये साई समर समर्थ महाराजांचे तर एक मोठा फोटो आहे. साई एका बाजूला गणपतीची मूर्ती आणि दुसऱ्या बाजूला स्वामी साई महाराजांचे सुद्धा आहे. तर इथे आपल्याला प्रसाद म्हणून आम्हाला त्यांनी सुंदर अशी सोनचाफ्याची फुलं दिली होती. आईला सोनचाफ्याचा गजरा किंवा वेणी जे म्हणतात तीसुद्धा मिळाली होती. आणि इथला जो प्रसाद होता तो खूप उत्तम आणि इतका सुंदर शिरा बनवला होता. तर त्या शिऱ्यामध्ये एक अद्भुत महाराजांचं काय होतं माहिती नाही, तर तो खूप सुंदर प्रसादसुद्धा मला खायला मिळाला. आणि त्यानंतर तो प्रसाद घेऊन आणि तिथं जो मिळणारी विभूती आहे ती घेऊन आम्ही परत येत होतो. आणि म्हटलं तुमच्याशी शेअर करावा की मुंबईतील कांदेवाडील कांदेवाडी. तर आजचा हा छोटासा व्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्कीच मला कमेंट्स करून सांगा. त्याचबरोबर उद्या कालभैरव जयंती आहे, तर ती दिलेली सेवा नक्कीच करा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.